ठाण्यात जागतिक आदिवासी दिन साजरा. मल्हार कोळी आदिवासी उन्नती मंडळ अखिल ठाणे जिल्हा विक्रांत चौक आयोजित जागतिक आदिवासी दिन आज साजरा करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय आदिवासी ठाणे जिल्हा अध्यक्ष अन्सराज खेवरा, हेमंत जाधव, गणेश लहांगे, राजेश लहांगे तसेच राष्ट्रवादीचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के आदी उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शहराध्यक्षा सुजाता घाग यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोपरी पाचपाखाडी विधानसभा अध्यक्ष विक्रांत घाग यांच्या वतीने जागतिक आदिवासी दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे तसेच अल्पोपहार वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आदिवासी बांधवांनी आनंद उत्सव साजरा केला. कार्यक्रम प्रसंगी होकर्स सेल अध्यक्ष सचिन पंधरे, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, मेहरबानू पटेल, ज्योती निंबर्गी, माधुरी सोनार, वंदना लांडगे, शिवा सिंग, पप्पू अस्थाना, निलेश सूरज यादव, कैलास सुरकर, शिवा सिंह, कुणाल भोईर, पप्पू अस्थाना, धनंजय घाग, राजेश साटम, इक्बाल शेख, मंगेश पवार, आनंद मानकर, संजय जेटी आणि सहकारी यांनी देखील उपस्थिती लावली.
सर्वप्रथम आज आदिवासी दिनाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. या दिनाचं आमच्या दृष्टीने वैशिष्ट्य असं की आमच्या ताई, आमच्या महिला अध्यक्ष आहेत ठाण्याच्या धडाडीच्या, माजी नगरसेवक, या गेल्या 8 ते 9 वर्ष या ठिकाणी तो महिला दिन उत्साहाने साजरा करतात. आमच्या आदिवासी दिन उत्साहाने साजरा करतात. आमचे सगळे आदिवासी बंधू अगदी ओव्यापासनं सकाळी 10 वाजता त्यांची आनंदोत्सव यादी जी जी निघते, सगळे फिरत फिरत इथं येऊर करून साधारण एक 8:30 8च्या दरम्यान ती मानपाडा सर्कलच्या इथे जाते आणि त्यांना एक प्रोत्साहन म्हणून, त्यांना उत्साह यावा म्हणून आमचे भाऊ घाग, विक्रांत घाग त्यांच्या नेतृत्वाखाली इथे सगळ्यांना चहा, नाश्ता आणि त्या उत्सवाचा त्यांच्याबरोबर आम्ही पण आनंद साजरा करतो. आम्ही त्यांच्यावर नृत्य करतो. त्यांच्या प्रकारचं एक छानसा असा उत्साह अंगात संचारून येतो. असा आदिवासी दिनाला परत मी सुहास देसाई माझ्या परिवारातर्फे आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे आज आदिवासी दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. गेली 8 वर्ष आपण या सर्कलला आणि आपल्या हॉटेलच्या समोर हा कार्यक्रम राबवतोय. आपले कार्यकर्ते हे लहानगे, हा पप्प्या लहानगे, आम्ही पप्प्या म्हणतो, ते आमच्या बरोबर असतात. आणि पहिल्या वर्षी सांगितलं, वहिनी आपण हा कार्यक्रम करूया का, भरपूर पाऊस असतो, आज पाऊस नाहीये. चहा पाण्याचा कार्यक्रम पहिला सुरुवात केला, नंतर मग आपण नाश्ता, कांदा पोहे, आज उपमा दिलेला आहे. आदिवासी बांधव लांबून लांबून आलेले असतात, ते अति उत्साहात तिथे येतात, कार्यक्रम करतात, नाचतात, गाणी गातात आणि ते बघायला खूप बरं वाटतं. आणि म्हणून हा कार्यक्रम इथे सर्वच लोक, सर्व जातीचे, धर्माचे सगळेच लोक या कार्यक्रमासाठी मदत करतात, सहकार्य करतात आणि आम्ही हा कार्यक्रम गेली 8 वर्ष राबवतोय. आज आमचे अध्यक्ष सुहासभाई देसाई, गेल्या वर्षी सुद्धा सुहासभाई इथे आले होते. आमच्या महिला आहेत, पटेल भाभी, सोनारताई, वंदना, निंबर्गीताई, सगळ्या महिला या वर्षी आलेल्या आहेत. त्यांनाही ह्याच्यामध्ये त्यांच्या नृत्यामध्ये आज आम्ही सहभागी केलंय आणि त्यांना एक आनंद, त्यांच्याबरोबर आम्हाला सुद्धा आनंद आणि त्यांना आमच्यामुळे आनंद, यामुळे आम्ही हा कार्यक्रम राबवतोय आणि अतिशय चांगला कार्यक्रम राबवतोय. त्यांना मी या आदिवासी दिनानिमित्त सर्वांना, आदिवासी बांधवांना शुभेच्छा देते.
जवळजवळ आमच्या माझ्या मोठ्या वडिलांपासून चालू केलेलं आहे हे आदिवासी समाजाचं. त्यांनी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम केलेला आहे आणि जवळजवळ आता या विक्रांत सर्कल व विक्रांत हॉटेलच्या इथे आम्ही 8 वर्ष झाली इथं सहकार्य करतोय. तसेच आमचे वहिनी, भाऊ आणि त्यांचे मंडळी सर्व आम्हाला सहकार्य करतात आणि त्यांना हे सांगल्यामुळे कसं आहे, या गोष्टीला त्यांना ते मला विचारतात काय कसं काय करायचं, काय करायचं, हे कसं येतोय काय, तर त्यांना मी सांगतो, मार्गदर्शन देतो चांगल्या प्रमाणे. माझे हे कार्यकर्ते मंडळी माझे आदिवासी समाजातले आणि चांगल्या प्रमाणे झाले. मी आता इथे वर्ष चांगल्या प्रमाणे घेतोय सर्व आणि माझ्या चांगल्या प्रमाणे आदिवासी माझे बांधव बिंधव सर्व आहेत, त्याच्यामुळे माझा हा कार्यक्रम चांगला सुंदर पार पडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.